चिपळूणमधील कुणबी समाजाच्या निर्धार मेळाव्यात चिपळूणच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा खेराडे यांनी मराठा समाजाला उपरोधिक टोला लगावलाय. कुणबी प्रमाणपत्र मागत असाल तर शहाण्णव कुळे सोडा आणि कुणबी समाज स्वीकारा असा सल्ला देखील दिलाय. खेराडे यांच्या वक्तव्यामुळे आता कोकणात नवा वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहूया नेमकं काय म्हणाले आहेत.
नक्कीच आज आपण आरक्षणासाठी बरेच वर्ष आपण धडपड करतोय सगळीच जण, आणि मला वाटतं पाटील साहेबांनी जास्तीत जास्त लक्ष घातलंय आणि हे आरक्षण आमच्या आरक्षणामध्ये कमी होऊ नये, सर्व समाजाला द्या, मराठा समाजाला सगळ्यांना द्या, पण आमचं आरक्षण कमी करू नये. आणि ह्या रत्नागिरी जिल्ह्यात जे आपल्याला कुणबी समाज जातीचे दाखले आहेत ते आपल्याला मिळत नाहीत, त्यासाठी साहेब आपल्याला वरिष्ठ पातळीवर फार मोठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, तेही आम्ही तुमच्या सोबत आहे, आपण जाऊ एकत्र आणि ह्यासाठी हे दाखले मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू. जे दाखले आता देण्याचे थांबवले आणि मराठा समाज आहे तिथे आहेत काही मराठी बंधू, परंतु त्यांना हे कुणबी समाजाचे दाखले हवेत. पण मी थोडं पोटतिडकीने बोलते, दाखले हवेत पण आम्ही शहाण्णव कोळी सोडणार नाही, हे असं चालणार नाही, बरोबर आहे ना? मी पोटतिडकीने बोलणार, मी सुद्धा शहाण्णव कुळी मराठाच आहे पण समाजात आहे, आज मी कुणबी समाजाचीच आहे, त्यामुळे <laughs> आरक्षण लागू आहे, पण आरक्षण समाज मराठा समाजाला पण लागू आहे, पण मी शहाण्णव कुळी हे चालणार नाही. कुणबी समाजाचा तुम्हाला दाखला हवाय ना, मग कुणबी समाज म्हणून तुम्ही स्वीकारा.